आजपर्यंत कोणीही सांगितले नसेल इतक्या सोप्या पद्धतीने आणि ट्रिकने आपल्या लाडक्या बाप्पांच्या आवडीचे हे उकडीचे मोदक बनवणार आहोत. आणि हे मोदक तांदळाच्या पिठीपासून नाही तर तांदळापासून बनवणार आहोत. आणि हे मोदक कसे असावेत, मऊ लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळणारे आणि थंड झाल्यावरही वातड न बनता असेच मऊ लुसलुशीत सुबक कळीदार 11 पाकळ्याचे हे मोदक बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचे असते ती ही तांदळाची उकड. तांदळाची उकड अगदी मऊ लुसलुशीत व्यवस्थित जमली की अगदी कोणीही हा मोदक बनवू शकतो. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण उकडीचे मोदक बनवण्यासाठी तांदळाची पिठी नाही तर तांदळापासून उकडीचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी मी येथे 1 कप बासमती तुकडा तांदूळ घेतला आहे. या तांदळाला सुगंधही असतो, त्याचबरोबर चिकटही असतो. याऐवजी तुम्ही आंबेमोहर किंवा इंद्रायणी तांदूळही वापरू शकता. तसेच या तांदळामध्ये आपण एक सिक्रेट वस्तू वापरणार आहे, त्यामुळे कोणताही तांदूळ वापरला तरी मोदक मऊ लुसलुशीत अगदी परफेक्ट जमतील. आता हे सपाट 1 कप तांदूळ पाणी चेंज करून 2 वेळेस स्वच्छ धुवून घेतलं आणि भरपूर पाणी ॲड करून याला 4 तासासाठी भिजत ठेवू. तर मोदक मऊ लुसलुशीत बनण्यासाठी आपण एक सिक्रेट वस्तू वापरणार आहोत, ती म्हणजे हा 1 चमचा साबुदाणा. तर दुसऱ्या एका वाटीमध्ये मी 1 चमचा साबुदाणा स्वच्छ धुवून घेतला आणि यामध्ये 1 चमचा पाणी ॲड करून यालाही 4 तासासाठी भिजत ठेवले. तर हे तांदूळ आणि साबुदाणा दोन्हीही कमीत कमी 4 तास चांगले भिजवून घेऊ. तर 4 तासानंतर मी पहिल्यांदा सारण बनवून घेतलं. तर सारण बनवण्यासाठी मी एका मोठ्या नारळाचा चव काढून घेतला, त्याचबरोबर 4 ते 5 पिस्ते, 4 ते 5 काजू आणि 4 ते 5 बदाम चॉपरने बारीक चॉप करून घेतले. मोठे मोठे कट केले तर पारी तुटू शकते, त्यामुळे बारीक चॉप करून घेतले. ड्रायफ्रूट्स नाही वापरले तरीही चालू शकतं, पण ड्रायफ्रूट्समुळे सारणाला खूप छान टेस्ट येते. तसेच सारण मस्त टेस्टी स्वादिष्ट बनण्यासाठी 1 चमचा खसखस आणि 1 चमचा तीळ पॅनमध्ये तूप न घालता सुकेच मंद गॅसवरती भाजून घेतले आणि त्यानंतर सारण बनवायला घेतलं. तर पॅनमध्ये अर्धा चमचा साजूक तूप घेतलं. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये बारीक चॉप केलेले ड्रायफ्रूट्स ॲड केले. ड्रायफ्रूट्सला हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत मंद गॅसवरती भाजून घेतले आणि यामध्ये अर्धा कप किसलेला गूळ ॲड केला आणि 1.5 कप ओल्या नारळाचा चव ॲड केला. तुम्हाला जर मोदक जास्त गोड हवे असतील तर गुळाचे प्रमाण थोडे जास्त घेऊ शकता.
तसेच हा ओल्या नारळाचा चव पहिल्यांदा परतून घेऊन त्यानंतर गूळ ॲड केला तर या सारणामध्ये ओल्या नारळाची जी टेस्ट असते ती येत नाही. त्यामुळे ओल्या नारळाचा चव आणि गूळ एकाच वेळेस ॲड केलं. तर सुरुवातीला गूळ वितळल्यामुळे हे सारण सैलसर होतं, पण आपल्याला हे सारण थोडंसं कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे, कारण मोदक शिल्लक राहिल्यानंतर सारणाला पाणी सुटतं आणि मोदक ओलसर बनतात. आता सर्वात शेवटी या सारणामध्ये 1 चमचा भाजून घेतलेली खसखस आणि 1 चमचा भाजून घेतलेले तीळ ॲड केले आणि अर्धा चमचा कुटलेली वेलची ॲड केली. कुटलेली वेलची सारणामध्ये घातल्यामुळे मोदक खाताना दाताखाली येते आणि मोदक खूप जास्त टेस्टी बनतो. आता आपलं सारण बनवून तयार झालं आहे. गॅस बंद केलं आणि सारण बाजूला ठेवून दिलं. त्यानंतर आपण साबुदाणा आणि तांदूळ भिजवून जवळपास 4-4.5 तास झाले आहेत. तांदूळ चांगले फुलले आहेत. तर हे तांदूळ 4 तासापेक्षा कमी वेळ भिजवले तर व्यवस्थित मिक्सरवर वाटले जात नाहीत, त्यामुळे कमीत कमी 4 तास तरी हे भिजवून घ्यायचे. आता या तांदळामध्ये घातलेलं सर्व पाणी मी काढून टाकलं. अगदी चाळण लावून हे पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आणि फक्त तांदूळ मिक्सरच्या जारमध्ये ॲड केले. त्यानंतर भिजवलेला 1 चमचा साबुदाणाही ॲड केला. साबुदाणाही छान फुलला आहे. त्यानंतर आपण 1 कप तांदूळ भिजण्यासाठी ठेवला होता, त्याच कपाने 1 कप पाणी घ्यायचं. आता या 1 कप पाण्यातील अर्धा कप पाणी या मिक्सरच्या जारमध्ये ॲड करू आणि अर्धा कप पाणी शिल्लक ठेवू. हे अर्धा कप शिल्लक राहिलेलं पाणीही आपण नंतर वापरणार आहोत. आता हे तांदूळ मिक्सरमध्ये अगदी बारीक गंधासारखं वाटलं गेलं पाहिजे. या पेस्टमध्ये तांदळाचा बारीक कणही राहिला नसला पाहिजे. तर बघा, मी अगदी बारीक अशी ही पेस्ट बनवून घेतली आहे. हाताच्या बोटामध्ये घेतल्यानंतर अगदी गुळगुळीत लागते. तुम्ही ही पेस्ट कॉटनच्या कपड्यावरती वस्त्रगाळ करूनही घेऊ शकता, पण मी बारीक वाटली गेली आहे त्यामुळे डायरेक्ट एका पातेल्यामध्ये काढून घेतली. आणि त्यानंतर आपण अर्धा कप पाणी तांदळाची पेस्ट करताना वापरलं होतं आणि अर्धा कप पाणी शिल्लक ठेवलं होतं, तेही पाणी आपण आता यामध्ये ॲड करू. म्हणजे आपण एकूण 1 कप पाणी 1 कप तांदळासाठी ॲड केलं. तर मी येथे उकड बनवण्यासाठी नॉनस्टिकचं पातेलं वापरलं आहे. नॉनस्टिकच्या भांड्याला ही तांदळाची उकड अजिबात चिकटत नाही. नॉनस्टिकच्या भांड्याऐवजी दुसरं कोणतंही भांडं वापरलं तरीही चालू शकतं, फक्त ते जाड तळाचं असावं. आता या तांदळाच्या पेस्टमध्ये 1 चमचा साजूक तूप, अगदी थोडंसं चवीनुसार मीठ, मी 1 चिमूटभर मीठ टाकलं आहे आणि अर्धा चमचा साखर घातली. साखरेमुळे उकडीला चिकटपणा येतो, त्यामुळे पारी बनवायला सोपं पडतं. तसेच मोदकाची पारी ही गोडसर बनते आणि मोदक रुचकर बनतात.
आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस ऑन करायचं. ही उकड बनवत असताना गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवरती आपल्याला ही उकड एकसारखी हलवत राहायचं आहे. उकड एकसारखी हलवली गेली नाही तर उकडीमध्ये गुटळ्या बनू शकतात, त्यामुळे मंद गॅसवरती एकसारखी उकड हलवत राहायचं आहे. तर अगदी 2 ते 3 मिनिटातच ही उकड घट्ट बनायला चालू होते. आता ही उकड पूर्णपणे घट्ट झाल्यानंतर थोडंसं पीठ हातामध्ये घ्यायचं, हाताला अजिबात चिकटत नाही म्हणजे आपली उकड तयार झाली आहे. आता यावरती झाकण लावून 10 मिनिटं बाजूला ठेवून देऊ आणि ही उकड थोडीशी कोमट झाली की मळून घेऊ. तर ज्या भांड्यामध्ये आपण ही उकड मळून घेणार आहोत त्या भांड्याला थोडंसं एक थेंबर तूप पुसून घ्यायचं. तर मी केळीच्या पानावर मळणार आहे, त्यामुळे केळीच्या पानाला अगदी थोडंसं तूप लावून घेतलं. आता ही उकड मळण्याआधीच इतकी सॉफ्ट आहे, मुलायम आहे, मळण्याची काहीच गरज वाटत नाही. तरीही 1 ते 2 मिनिटं उकड चांगली मळून घेतली. तसेच ही उकड पूर्णपणे थंड झाल्यावरही मळायला घेतली तरीही चालू शकतं. थंड झाल्यानंतरही याचे मोदक खूप छान येतात. तर बघा किती सॉफ्ट ही उकड बनते. केळीच्या पानाचं डिझाईनही मळताना यावरती उमटतं. तर ही माझ्या पद्धतीने तांदळापासून उकड बनवून पाहिली तर तांदळाच्या पिठीची उकड कधीच बनवणार नाही, इतकी ही सॉफ्ट बनते. आता या उकडीतला छोटासा गोळा बनवून घेऊ आणि याची पारी कशी बनवायची ते पाहू. तर पहिल्यांदा हाताच्या बोटांना तांदळाचं पीठ किंवा मैदा लावून घ्यायचा, याऐवजी तुम्ही तूपही लावू शकता. आणि या गोळ्याच्या बरोबर मध्ये अंगठ्याने प्रेस करायचं आणि पारीच्या बाहेरच्या साईडने दोन्ही हाताच्या बोटाने हलकासा दाब देऊन वरच्या बाजूला खेचायचं. अशा पद्धतीने पारी एकसारखी फिरवत मोठी करून घ्यायची आणि पारी पूर्णपणे तयार होत आली की काटाने अशा पद्धतीने पातळ बनवून घ्यायची. आता पारीच्या काटाने बघा अजिबात तडे गेलेले नाहीत, अगदी सॉफ्ट मुलायम अशी पारी बनून तयार झाली आहे. आता या पारीच्या कळ्या पाडत असताना हाताच्या बोटांना पहिल्यांदा तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आणि अंगठ्या शेजारचं बोट पारीच्या आतमध्ये घालायचं आणि अंगठा आणि मधल्या बोटाने पारी चिमटून घ्यायची. अगदी तळापासून ही पारी चिमटून घ्यायची म्हणजे पाकळ्या सुंदर दिसतात. तसेच ह्या पाकळ्या शक्य तितक्या जवळजवळ पाडल्यामुळे मोदक खूप छान दिसतो. या मोदकाच्या कळ्या पाडायला खूप सोप्या आहेत. अगदी पहिल्यांदा जरी मोदक बनवत असाल तरी उकड व्यवस्थित जमली की या कळ्या पाडायला खूप सोपं जातं. तर बघा मी येथे पारीला 11 कळ्या पाडून घेतल्या आहेत. आता हा आपला 11 कळीचा मोदक बनून तयार होईल. आता या कळ्यांच्या वाटीमध्ये 1 चमचा सारण भरून घेऊ आणि हा सारण भरलेला मोदक एका हाताच्या ओंजळीमध्ये घ्यायचा आणि दुसऱ्या हाताने फक्त पाकळ्यांच्या वरचे टोक धरायचे आणि हलक्या हाताने वरच्या साईडला खेचून बंद करून घ्यायचं आणि आपला हा 11 पाकळ्यांचा सुंदर असा मोदक बनून तयार झाला आहे.
आता आपल्याला पारी बनवायला जमत नसेल किंवा पारी बनवण्यासाठी वेळ नसेल तर आपण पोळपाटावरती लाटूनही खूप छान मोदक बनवू शकतो. तर या उकडीतील एक छोटासा गोळा घेतला, वरून थोडंसं तांदळाचं पीठ लावलं आणि ही उकड खूपच मऊ लुसलुशीत असल्यामुळे हा उकडीचा गोळा अगदी हलक्या हाताने पातळ असा लाटून घेतला. आता या लाटून घेतलेल्या पारीलाही अगदी सेम त्याच पद्धतीने कळ्या पाडून घेऊ. तर ही लाटलेली पारी खोलगट नसते, त्यामुळे ही पारी बोटावरती पकडायची आणि अंगठ्याने आणि मधल्या बोटाने अगदी तळापर्यंत चिमटून घ्यायचं. तर बघा, अशा पद्धतीने सर्व पाकळ्या करून घेतल्या आणि यामध्येही एक चमचा सारण भरून घेतलं. आता हा मोदक वळतानाही पहा, मी एका हाताच्या ओंजळीमध्ये घेतला आणि हलक्या हाताने ओंजळ मिटवत पाकळ्या एकत्र करून घेतल्या आणि दुसऱ्या हाताने अलगद पाकळ्यांची वरची टोकं फक्त हातामध्ये धरून वरती खेचत मोदक बंद करून घेतला. तर हा पोळपाटावर लाटून घेतलेल्या पारीचा मोदकही खूप छान बनला आहे. तर अशाच पद्धतीने मी हे एवढे मोदक बनवून घेतले. यामधील अजून थोडी उकड आणि सारणही शिल्लक आहे, त्याचे पारी न बनवता आणि कळ्या न पाडता मोदक बनवून पाहू. तोपर्यंत हे वाफवून घेऊ. तर या मोदकावरती एक एक केसरच्या काड्या ठेवल्या, यामुळे मोदक चवीलाही खूप छान लागतात आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात. आता हे मोदक वाफवून घेऊ. मोदक वाफवण्यासाठी मोदक पात्र घेतलं, यामध्ये थोडे थोडे अंतरावर केळीची पाने कट करून ठेवून दिली आणि यावरती मोदक ठेवले. अशा पद्धतीने मोदक वाफवल्यामुळे मोदकाला वाफही व्यवस्थित बसेल आणि मोदकही तळाला चिकटणार नाही. तर इकडे मी पातेल्यामध्ये 2 इंच होईल इतकं पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं. पाणी चांगलं गरम झाल्यानंतर यावरती मोदक पात्राची चाळण ठेवली. आता या मोदकावरती झाकण लावायचं आणि 7 ते 8 मिनिटं मोदक वाफवून घ्यायचे. तसेच आपण हे मोदकावरती जे झाकण लावलं आहे त्यातून थोडीशी वाफ गेली पाहिजे अशा पद्धतीचं झाकण लावायचं. आता इकडे मोदक वाफवले जात आहेत, तोपर्यंत आपण साच्यामध्ये उकडीचे मोदक बनवून पाहू. तर हा मीडियम साईजचा साचा घेतला, यावरती केसर ठेवलं आणि साचा बंद करून घेतला आणि या साच्यामध्ये उकड भरून घ्यायची आणि ही उकड साच्याच्या आतल्या साईडने अगदी व्यवस्थित सर्व बाजूनी लावून घ्यायची आणि मध्ये बोटाच्या साहाय्याने सारण भरण्यासाठी जागा करून घ्यायची आणि यामध्ये सारण भरायचं. या साच्यातील मोदकामध्ये सारण थोडंसं कमी बसतं आणि उकड जास्त बसते. आता वरून थोडीशी उकड लावायची आणि चांगलं पॅक करून घ्यायचं आणि त्यानंतर साचा खोलायचा आणि आपला हा मोदक तयार. तर हे साच्यातील मोदक खूप पटकन बनून तयार होतात. तोपर्यंत आपले मोदकही इकडे मस्त वाफाळले आहेत.
किती सुंदर दिसत आहेत बघा, मस्त गरमागरम हे उकडीचे मोदक, वरून साजूक तुपाची धार, बघताच क्षणी खाण्याची इच्छा होते. आणि हे मोदक इतके टेस्टी बनतात, खाऊन पोट भरतं पण मन भरत नाही. तसेच हे मोदक अगदी 24 तास असेच मऊ लुसलुशीत राहतात, अगदी ओटानेही खाता येतील इतके मऊ बनतात. त्यामुळे या गणेश चतुर्थीला या माझ्या पद्धतीने सर्व टिप्स अँड ट्रिक्स वापरून हे तांदळाचे उकडीचे मोदक बनवून पहा, खूप छान बनतील. नो फेल रेसिपी आहे. अगदी पहिल्यांदा जरी बनवत असाल तर असे सुंदर सुबक कळीदार लोण्यासारखे मऊ लुसलुशीत मोदक बनवून तयार होतील आणि हे मोदक खाऊन घरचेच काय बाप्पाही खुश होतील. तसेच बिस्किटासारखे खुसखुशीत तळणीचे मोदकाची रेसिपीही मी चॅनलवर अपलोड केली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तीही तुम्ही पाहू शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you, bye bye, परत भेटू.